नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. खुश खबर, जूनचे वेतन व निवृत्ती वेतन संदर्भात आनंदाची बातमी. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे मित्रांनो, कर्मचाऱ्यांचे जूनचे वेतन व निवृत्ती वेतन संदर्भात आनंदाची बातमी सविस्तर जाणून घ्या. या संदर्भात बातमी जाणून घेण्यासाठी स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करत आहोत. नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांची मे पेड इन जून वेतन व निवृत्ती वेतन तर आस्थापना अनुदाने वितरण करणे बाबत एक महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झाले आहे. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण Active Education चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. राज्यातील कर्मचाऱ्यांचे वेतन, निवृत्ती वेतन व आस्थापने अनुदान वितरण करणे बाबत 20 मे 2024 रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. आणि या पत्रकानुसार सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे मे 2024 या महिन्याचे वेतन आणि भत्ते तसेच निवृत्ती वेतन याबाबतचा सर्व खर्च भागवण्यासाठी शासन स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून मुख्य जिल्हा कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना सर्व खर्च करण्यास अनुमती देण्यात येत आहे. सदर परिपत्रकानुसार आता प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषदेने चालवलेल्या प्राथमिक शाळा, 36 सहाय्यक अनुदानित शाळा तसेच केंद्रीय प्राथमिक शाळा स्थापन झालेल्या 36 अनुदानित तसेच सर्व साधारण शिक्षण परिषद यांना अनुदान वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. सदरचे शासन परिपत्रकानुसार 2220,88,20,000 इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सदर परिपत्रकानुसार असे सूचित करण्यात आले आहे की वितरित करण्यात आलेला निधी तरतुदीनुसार नियमित वेतन अदा करण्यातच करण्यात यावा, इतर कोणत्याही बाबीवर खर्च करू नये. इतर कोणतेही देयक आता यातून निकाली काढू नये असे नमूद करण्यात आले असून या संदर्भात शासनाने शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयामार्फत 20 मे 2024 रोजी सविस्तर शासन निर्णय निर्गमित केला आहे. या शासन निर्णयाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तेथून आपण शासन निर्णयाची PDF परिपत्रक प्राप्त करू शकतात. शासन निर्णय लिंक इथे तुम्हाला निळ्या अक्षराने दिसते आहे, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला उपलब्ध आहे आणि तेथून आपण ती घेऊ शकता. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवनवीन अपडेट्स नेक्स्ट डे मध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.